पाणी आहे त्याला.
हा गाईज.
तो मी तुम्हाला
हाय गाईज.
भाऊजी
नमस्कार, तर स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या नवीन ब्लॉग मध्ये. आणि जसं की नेहमीप्रमाणे तुम्ही सर्वजण बघता की आम्ही कुठं ना कुठं तरी सारखं फिरायला जात असतो, आमचे रील्स चालू असतात, व्हिडिओ चालू असतात. तर सेम तसंच आज पण आम्ही कुठेतरी चाललेलो आहेत आणि मस्त अशी व्हिडिओ होणार आहेत, मस्त रील्स होणार आहेत, त्यासाठी आम्ही बाहेर चाललेलो आहेत.
चाललो आहे.
तर कंटिन्यू बघा आमची तिथली मज्जा वगैरे नक्की बघा.
हा.
आम्ही आलो तिथं व्हिडिओ रील्स करण्यासाठी आणि आम्ही इथं आल्यावर काय करायला माहितीये का?
चिंच.
आम्ही पाडायलो चिंचा.
तर मस्तपैकी इथे चिंच तोडणं सुरू आहे.
आमचं चालू आहे चिंचा तोडणं.
भाऊजी काढून दिले फायनली दोन पॅकेट असं मिळालेत आम्हाला.
हे बघा, हे इकडं काठी घेऊन उभा राहिले तर आणि हे त्या चिंचाच्या झाडावरचे ते बघा, बापरे, बदबद चिंचा पडायला लागल्यात, बदबद बदबद बदबद.
हॅलो, हे भाऊजी ब्लॉग बनवत आहे. फायनली इथे पडत आहे, भरपूर पडत आहेत. अशा खूप साऱ्या चिंच इथे आम्हाला मिळाल्या आणि खूप मोठं झाड आहे
हे बघ, हे बघ.
किडक्या आहेत हो.
चिंचेचं,
नाही, खाना छान असतात, खिडक्या छान असतात.
पडत आहे.
वा, किती छान अशा चिंचा सापडलेल्या आहेत.
सरक ना इकडे, थोडं इकडं इकडं.
आता मस्त आता खाणार आहे. तर चला आता काढतो रील्स वगैरे.
मध्ये इथे सुंदर पाण्याचं काहीतरी सोय पण आहे आणि खूप त्याला पाणी पण आहे. बघा त्यात किती पाणी आहे.
एवढ्या उन्हाळ्यात.
बघू शकता तिथं हापशा आहे.
आणि एवढ्या कडक उन्हाळ्यामध्ये एवढं पाणी आहे त्याला.
हा गाईज.
तो मी तुम्हाला
हाय गाईज.
भाऊजी शी शी घाणेरडे
हा.
दे माझं.
पहले काली भैंस बैठी थी पानी में, अब पांढरी क्या सफेद गाय बैठी थी.
अरे हा गाय हा गाय हा गाय
नाही नाही. हाय गाईज, ते झाड कशाचं आहे?
मी असंच टाकणार आहे युट्यूबला, हा गाईज हा गाईज म्हणला तेच टाकणार आहे.
घ्यायचंय माझं झालं.
ओ आमचा घ्या ते पळतानी. घ्या घ्या, त्यांचा घ्या ते सिनेमा.
मध्ये इथे सुंदर पाण्याचं काहीतरी सोय पण आहे आणि खूप त्याला पाणी पण आहे. बघा त्यात किती पाणी आहे.
एवढ्या उन्हाळ्यात.
बघू शकता तिथं हापशा आहे.
आणि एवढ्या कडक उन्हाळ्यामध्ये एवढं.